दरवर्षीप्रमाणे सुखेड-बोरी या गावच्या वेशीवर हजारो नागरिकांच्या उपस्थितीत boricha bar रंगला. सुखेड-बोरी या गावातील हजारो महिला गावच्या सीमेवरील ओढ्याजवळ येऊन एकमेकींना शिव्यांची लाखोली वाहण्याची ही परंपरा शेकडो वर्षांपासून चालत आली आहे. विशेषतः खंडाळ्याचा boricha bar सोशल मीडियातून साता समुद्रापार पोहोचला असून महाराष्ट्राची आगळी वेगळी ओळख आजही जपली जात आहे. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यात नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी चक्क शिव्यांची लाखोली वाहण्याचीच परंपरा आहे. सुखेड-बोरी या दोन गावांच्या दरम्यान असलेल्या ओढ्यालगत दरवर्षी नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी boricha bar रंगतो. एकमेकींना शिव्या दिल्या जातात. संगतीला डफडे आणि हलगीचा कडकडाट आणि तुतारीची ललकारी सुरू असते. याच निनादात दोन्ही बाजूंकडील महिलांमध्ये उत्साह संचारतो. सुखेड व बोरी या दोन्ही गावातील शेकडो महिला वाजत गाजत ग्रामदेवताचे दर्शन घेऊन गावाच्या वेशीवरील सरहद्दीच्या ओढ्यावर येऊन पावसाच्या संततधारेत boricha bar घालतात. वर्षातून एकदाच उत्साहाने शिव्यांची लाखोली वाहिली जाते. त्यानंतर प्रतिस्पर्धी गटातील महिलेला ओढून आणले जाते. या महिलेला गावात नेऊन साडीचोळी देऊन ओटी भरली जाते. जगावेगळा हा सोहळा पाहण्यासाठी जिल्ह्यातूनच नव्हे तर परजिल्ह्यातून हजारो लोक दाखल होत असतात. यावर्षी मोठ्या उत्साहात हा समारंभ पार पडला. यावेळी लोणंद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले व त्यांच्या सहकाऱ्यांनी शांतता व सुव्यवस्थेसाठी महिला पोलिसांसह मोठा फौजफाटा तैनात केला होता. News 18 Parivartan साठी प्रतिनिधी बाळ लोणंद.